नमस्कार, मी मोरेश्वर, hi Maharashtra YouTube news चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मराठा आंदोलक, मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील पुन्हा एकदा मैदानात उतरत आहेत. मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण मिळावं या मुख्य मागणीसाठी जरांगे पाटील यावेळी अखेरचा धक्का मारतायत. येत्या ऑगस्टमध्ये, म्हणजे ऑगस्ट अखेर 29 ऑगस्ट रोजी जरांगे पाटील मराठा बांधवांसह मुंबईकडे कूच करतील. 29 ऑगस्टला मराठा महामोर्चा मुंबईकडे निघेल. ही शेवटची लढाई आहे असं जरांगे पाटलांनी आज जाहीर केलं. आता जरांगे पाटील ही शेवटची लढाई कशी लढतात आणि सरकार त्यांना कसा रिस्पॉन्स देते ते पाहायचं. राज्य सरकारवर अंतिम दबाव टाकण्यासाठी आपला हा महामोर्चा असल्याचं जरांगे यांनी आज जाहीर केला आहे. त्यामुळे गेली एक महिना, एक दीड महिना शांत असलेलं मराठा आंदोलन पुन्हा एकदा पेटणार आहे. हा मोर्चा शांततेत असेल असं जरांगे पाटलांनी मागेच जाहीर केलं आहे. शांततेत असेल, परंतु समाज जर मुंबईत उतरला तर काय परिस्थिती निर्माण होईल याची कल्पना आजच करता येणार नाही. त्यामुळे सरकार जरांगे पाटलांना मुंबईत येऊ देतं का हे पाहणं याला महत्त्वाचं ठरणार आहे. गेल्या वेळी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे होते. शिंदेंनी या मोर्चाला वाशीमध्ये अडवलं होतं. वाशीमध्ये यांचं समाधान करून मोर्चेकरी परतले होते. पण इकडे परत आल्यावर, आंतरवाली सराटीला आल्यावर आंदोलकांना कळलं की आपल्याला काहीच मिळाले नाही. त्यामुळे आता आंदोलक हुशार झाले आहेत. यावेळी ते मुंबईवर कशा प्रकारे दबाव आणतात याकडे मराठा समाजाचंच नव्हे साऱ्या समाजाचं लक्ष राहणार आहे, सरकारचं लक्ष राहणार आहे. सरकारलाही त्या निमित्ताने थोडं टेन्शन राहणारच आहे. तुम्हाला काय वाटते कॉमेंट करा. नमस्कार.